हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आता थंडी जी आहे ती थोडी थोडी कमी व्हायला लागलेली आहे आणि आता उन्हाळ्याला सुरुवात होणार आहे. तर या सीझनमध्ये आपल्याला ही तांदळीची भाजी मिळते. तर काही ठिकाणी याला तांदळीची भाजी म्हटलं जातं, तर काही ठिकाणी तांदुळजा असं देखील म्हटलं जातं. तर अशी ही तांदळीची भाजी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. पूर्वीचे लोक बघितले तर आपल्याला ते बरेच धष्टपुष्ट आणि निरोगी असे दिसून येतात आणि आत्ताची पिढी बघितली तर त्यांच्या तुलनेत थोडीशी कमी धष्टपुष्ट आणि त्याचबरोबर इतकी ताकदवान अशी दिसत नाहीये. तर त्याच्या मागचं कारण म्हणजे असं, तर त्यावेळी लोक ज्या त्या सीझनमध्ये ज्या त्या प्रकारच्या भाज्या, त्याचप्रमाणे ज्या त्या प्रकारची कडधान्ये ही देखील खाल्ली जायची. आत्ताच्या फास्ट फूडच्या जमान्यात आपल्याला हे पालेभाज्या आणणं, परत त्या निवडणं आणि बनवणं हे खूप असं जिकिरीचं काम वाटतं. पण अशा प्रकारच्या भाज्या ज्या आहेत त्या ज्या त्या सीझनमध्ये खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तर अशीच ही आयुर्वेदिक अशी रानभाजी अर्थातच तांदळीची भाजी किंवा तांदुळजाची भाजी कशी बनवायची हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर ही तांदुळजाची भाजी कशी बनवायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका, जेणेकरून इथून पुढच्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जातील. तर आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी एक जुडी होईल इतकी तांदळीची भाजी घेतलेली आहे. तांदळीची भाजी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. भाजी घेताना आपल्याला कोवळी भाजी घ्यायची आहे. भाजी कोवळी असेल तर त्याची चव जी आहे ती आणखी वाढते, म्हणून आपण कोवळी भाजी घेतली होती. भाजी निवडताना त्याचे थोडेफार देठ घेतले तरी देखील चालेल. आता ही भाजी जी आहे ती आपल्याला एक दोन ते तीन वेळा चांगली अशी धुवून घ्यायची आहे. भाजी धुवून झाल्यानंतर आपल्याला ती एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला निथळू द्यायचं आहे. भाजीमधलं पूर्ण पाणी निथळू द्यायचं आहे. भाजीतलं पाणी निथळण्यासाठी जर तुमच्याकडं खूप वेळ नसेल तर भाजी एका कॉटनच्या कापडावर थोडीशी पसरून घ्यायची, त्यामुळं त्यातलं पाणी जे आहे ते लवकर निघून जाण्यासाठी म्हणून मदत होईल. ही भाजी बनवण्यासाठी आपण हिरवी मिरची वापरणार आहोत. या ठिकाणी मी एक हिरवी मिरची जी आहे ती बारीक कट करून घेतलेली आहे. यानंतर या ठिकाणी मी एक दहा ते बारा पाकळी होईल इतका लसूण घेतलेला आहे. पालेभाजी आहे, अर्थातच आपण याला लसूण वापरणार आहोत. मला थोडासा जास्त लसूण आवडतो म्हणून मी लसणाचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. हा लसूण मी आता खलबत्त्यामध्ये थोडासा ठेचून घेणार आहे. लसणाची अगदी बारीक अशी पेस्ट आपल्याला बनवायची नाहीये. लसूण जो आहे तो मी ठेचून घेतलेला आहे. यानंतर मी या ठिकाणी कढई घेतलेली आहे. कढई आपल्याला चांगली गरम करून घ्यायची आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तीन टेबलस्पून होईल इतकं तेल ॲड करायचं आहे.
तेल चांगलं गरम झालं की आपल्याला यामध्ये अर्धा टीस्पून होईल इतकी मोहरी, त्याचबरोबर अर्धा टीस्पून होईल इतके जिरे ॲड करायचे. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची घेताना मी खूप तिखट अशी मिरची घेतलेली नाही आहे. हिरवी मिरची जी आहे ती तेलात ॲड करून झालेली आहे. यानंतर आपल्याला यामध्ये ठेचून घेतलेला लसूण ॲड करायचा आहे आणि लसूण मिरची आपल्याला थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे. लसूण जो आहे तो तेलामध्ये छान परतून घेऊया. लसणाचा छान सुगंध यायला लागलेला आहे. लसूण तेलामध्ये परतून झाला की त्याचा कलर थोडासा चेंज व्हायला लागेल. लसणाचा कलर चेंज होऊ लागला की आपल्याला यामध्ये पाव टीस्पून होईल इतका हिंग ॲड करायचा. हिंग देखील आपल्याला या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. लसणाची आणि हिंगाची छान फोडणी भाजीला बसलेली आहे. यानंतर आपल्याला यामध्ये धुवून निथळून घेतलेली भाजी जी आहे ती ॲड करायची आहे. थोडीशी भाजी ॲड करायची, त्यानंतर चमच्यानं ती मिक्स करून घ्यायची. असं करत करत आपल्याला सगळी भाजी याच्यामध्ये ॲड करायची आहे. सुरुवातीला आपल्याला भाजीची क्वांटिटी जास्त जरी दिसत असेल तरी शिजल्यानंतर ती क्वांटिटी जी आहे ती कमी होणार आहे. तर अशा प्रकारे मी थोडी थोडी करून भाजी जी आहे ती ॲड करते आणि हळूहळू ती परतून घेते. कढईमध्ये भाजी ॲड करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि भाजी आपल्याला ॲड केल्यानंतर ती पटपट अशी हलवून घ्यायची आहे. जशी जशी आपण भाजी परतत जाऊ तसं तसं भाजीची क्वांटिटी आहे ती कमी व्हायला लागेल. आता भाजी आपली बऱ्यापैकी परतून निम्म्यावर आलेली आहे. यानंतर मी गॅसची फ्लेम जी आहे ती मंद करणार आहे. भाजी परतून झाल्यानंतर आपल्याला भाजीला थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे असं दिसून येईल. भाजी परतून निम्म्यावर आली की आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. सुरुवातीला भाजीची क्वांटिटी जास्त होती त्यामुळे मी सुरुवातीला मीठ ॲड केलेलं नाही आहे. ज्यावेळी आपली भाजी निम्म्यावर परतून आलेली आहे त्यावेळी मी याच्यामध्ये मीठ ॲड केलंय. मीठ घेताना आपल्याला बारीक मीठ वापरायचं आहे आणि चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करून घेतोय. मीठ आता या भाजीमध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मीठ ॲड केल्यानंतर तुम्हाला असं दिसून येईल की भाजीला आणखी थोडं जास्त पाणी असं सुटलेलं आहे. तर हे पाणी सुटणं जे आहे ते नॅचरल आहे, पाणी हे सुटणारच. हे जे काही पाणी सुटलेलं असणार आहे त्यामध्येच आपल्याला ही भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. वरून आपण कोणत्याही प्रकारे पाणी ॲड करणार नाहीये. यानंतर मी या ठिकाणी एक छोटी वाटी होईल इतका शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे जे आहेत ते मी भाजून घेतले होते, त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर थोडंसं शेंगदाणे बारीक केलेले आहेत. अगदी त्याची पावडर करायची नाहीये, थोडेसे शेंगदाणे दाताखाली आले तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे हे शेंगदाण्याचं कूट या भाजीमध्ये आपण ॲड करायचं आहे.
हे शेंगदाण्याचं कूट आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी आपल्याला मंद आचेवर चांगली शिजू द्यायची आहे. त्याचबरोबर भाजी शिजताना ती मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायची आहे, जेणेकरून खालची वरची सगळीकडची भाजी एकसारखी शिजली जाईल. बऱ्याच वेळेला आपण पालेभाज्या निवडाव्या लागतात म्हणून त्या आणायचा कंटाळा करतो, तर असं न करता निदान आठवड्यातून एक तरी पालेभाजी जी आहे ती नक्की खाल्ली गेली पाहिजे. आता या ठिकाणी भाजीला बरचसं असं पाणी सुटलेलं आहे, तर याच पाण्यामध्ये ही भाजी मी पूर्णपणे शिजवून घेणार आहे. आणि ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला खूप काही वेळ लागणार नाहीये, अगदी दहा मिनिटात भाजी जी आहे ती आपली शिजून रेडी होणार आहे. ही भाजी जी आहे ती आपण शक्यतो ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाणार आहोत. भाजी आणि भाकरी खाणं याची चव जी आहे ती वेगळी असते. ही भाजी तुम्ही टिफिनला देखील नेऊ शकता. अगदी गरमागरम भाकरीबरोबर अशी ही तांदळीची भाजी खाण्याची मजा जी आहे ती खूप वेगळी आहे. तर हळूहळू यातलं पाणी कमी व्हायला लागलंय, आपली भाजी जी आहे ती रेडी व्हायला लागलेली आहे. पाणी त्यातलं पूर्ण आटलं गेलं की आपण गॅस जो आहे तो बंद करणार आहे आणि अशा प्रकारे आपली ही भाजी जी आहे ती खाण्यासाठी म्हणून तयार झालेली आहे. तर ही होती आपली आजची तांदळीची भाजी बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.